मंडळी, बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतून आधीच बीड सावरलेलं नाहीये. त्यात आता पुन्हा एकदा आणखी एका नव्या हत्येने बीड हादरून निघालंय. बीडच्या माजलगाव इथे भर दुपारी दोन वाजता भाजपा नेत्याची धारदार कोयत्यानं हत्या झाली आहे. babasaheb aage असं हत्या झालेल्या भाजप पदाधिकाऱ्याचं नाव आहे. महत्वाचं म्हणजे ज्यानं ही हत्या केली आहे तो आरोपी स्वतः हत्येनंतर पोलीस स्टेशनमध्ये हजर झाला. त्यानं मीच खून केला आहे असं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन सांगितलंय. सध्या हत्या झाल्यानंतरचा रक्तरंजित व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय, ज्यामध्ये आगे हे रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं दिसून आलंय. babasaheb aage यांची ही बीडमधील महिन्याभरातली तिसरी हत्या आहे, ज्यामुळे आता पुन्हा एकदा शहरात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवरती आलाय. पण मंडळी, यात प्रश्न असा पडतो की babasaheb aage यांची हत्या कुणी केली, हत्येचं कारण नेमकं काय होतं, आरोपी हत्या केल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये का हजर झाला? सविस्तर पाहूयात आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, हा व्हिडिओ करेपर्यंत मिळालेल्या माहितीनुसार babasaheb aage असं हत्या झालेल्या भाजप पदाधिकाऱ्याचं नाव आहे. माजलगाव तालुक्यातील किट्टी आडगाव ग्रामपंचायतचे ते सदस्य होते. शिवाय ते भाजपचे विस्तारक म्हणून सुद्धा काम पाहत होते. आज म्हणजेच मंगळवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास जेव्हा babasaheb aage भाजप तालुकाध्यक्ष अरुण राऊत यांच्या भेटीसाठी माजलगाव शहरातील स्वामी समर्थ मंदिराजवळील भाजप कार्यालयात आलेले होते, त्यावेळी भाजप कार्यालयापुढेच त्यांच्यावरती कोयत्याने वार करून त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. हत्येनंतर बराच वेळ त्यांचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात घटनास्थळी पडून होता. त्याचा एक व्हिडिओ आता चांगलाच व्हायरल झालाय. पुढे या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेमध्ये नारायण शंकर फपाळ असं हत्या करणाऱ्याचं नाव आहे. विशेष म्हणजे babasaheb aage यांच्या हत्येनंतर आरोपी नारायण फपाळ याने पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलेलं आहे. तो हत्येनंतर चालत माजलगाव शहर पोलीस ठाण्यात गेलेला होता. तिथे त्याने पोलिसांना घडलेला सगळा प्रकार सांगितला आणि त्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करून त्याला ताब्यात घेतलंय. यावेळी आरोपीने पोलिसांना हत्येबाबत कबुली तर दिली आहे, मात्र त्यानं ही हत्या का केली आहे याची नेमकी माहिती मिळू शकली नाहीये आणि त्याचा तपासही सध्या माजलगाव पोलीस करत आहेत. परंतु प्राथमिक माहितीनुसार हे हत्याकांड पैशांच्या देवाणघेवाणीतून घडलं असावं असा संशय सध्या तरी व्यक्त केला जात आहे. यात प्रत्यक्षदर्शनींच्या माहितीनुसार आरोपी नारायण फपाळने कोयता आपल्या शर्टच्या पाठीमागे लपवून आणलेला होता. आगे यांच्या जवळ पोहोचताच त्याने तो बाहेर काढून त्यांच्यावरती सपासप वार केले. त्यात आगे यांचा जागीच मृत्यू झाला. आज भर दुपारच्या सुमारास घडलेल्या या घटनेमुळे सगळीकडे एकच खळबळ माजली आहे. मंडळी, गेल्या महिन्याभरात बीड जिल्ह्यातली ही तिसरी हत्या आहे. आधी सिरसाळा, नंतर अंबाजोगाई आणि आता माजलगावमध्ये झालेल्या हत्येमुळे बीड जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. शिवाय जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न सुद्धा पुन्हा एकदा ऐरणीवरती आलाय.
याआधी बीडमध्येच गुढीपाडव्याच्या दिवशी एका तरुणाची दगडाने ठेचून हत्या करण्यात आलेली होती. भावाच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी त्याच्या भावाने आणि भावजयने मिळून एका तरुणाची दगडाने ठेचून हत्या केलेली होती. ही घटना बीडमधील परळी तालुक्यातील सिरसाळा परिसरातील कान्हापूर इथे घडली. मार्च दोन हजार तेवीस मध्ये अविनाश देशमुख या तरुणानं आपलं जीवन संपवलेलं होतं. त्याच्या या निर्णयाला स्वप्नील उर्फ बबलू देशमुख जबाबदार असल्याचा आरोप होत होता. या प्रकरणी स्वप्नील उर्फ बबलू देशमुख वरती गुन्हा दाखल झालेला होता. मात्र अविनाश देशमुखच्या जीवन संपवण्याच्या त्या निर्णयाप्रकरणी स्वप्नीलवरती दाखल झालेला गुन्हा मागे घेण्यासाठी स्वप्नील हा अविनाशच्या कुटुंबियांवरती दबाव टाकत होता. याच त्रासाला कंटाळून अविनाशचा भाऊ धनंजय देशमुख आणि भावजय सोनाली देशमुख यांनी स्वप्नीलची गळा चिरून हत्या केली आणि त्याला दगडाने ठेचून सुद्धा मारलेलं होतं. त्यानंतर अंबाजोगाईत सुद्धा दोघांनी कोयत्याने वार करत एकाला संपवल्याची बातमी समोर आलेली होती. एक एप्रिलला अंबाजोगाईतील पोखरी रोडवरती एका तरुणावरती दोघा जणांनी कोयत्याने वार करत त्याची हत्या केल्याची ही घटना घडली. या हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झालेला होता. राजकुमार करडे असं मृत तरुणाचं नाव आहे. पोखरी रोडवरील सारडा नगरीजवळ दोन तरुणांनी राजकुमार करडेवरती धारदार शस्त्रांनी हल्ला केला. त्याच्या गळ्यावर, डोक्यात, पाठीवर सपासप वार करण्यात आले. या हल्ल्यात राजकुमार गंभीर जखमी झाला. त्याच्यावरती स्वाराती रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. मात्र डॉक्टरांनी शर्थीचे प्रयत्न करूनही अतिरक्तस्रावामुळे राजकुमारचा उपचार सुरू असताना मृत्यू झालेला होता. अशा या तीनही घटना केवळ एका महिन्यात बीडमध्ये घडल्यात आणि त्यामुळे बीड जिल्ह्यातील खुनाचं सत्र काही थांबायचं नाव घेत नाहीये असंच दिसतंय. परिणामी गेल्या चार महिन्यांपासून बीडमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. सातत्याने हाणामारी, हत्येच्या घटना बीड जिल्ह्यातून समोर येत असताना दिसतायत. यात जुन्या हत्येची प्रकरणं ताजी असतानाच आज पुन्हा एकदा भाजप लोकसभा विस्ताराच्या हत्येने बीड जिल्हा हादरून गेलेला आहे. धारदार कोयत्याने गळा कापून निर्घृणपणे babasaheb aage यांची हत्या करण्यात आलेली आहे. मात्र या हत्येचं नेमकं कारण काय होतं याचा तपास पोलीस करत आहेत. सध्या आरोपी नारायण फपाळ याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याची चौकशी सुरू आहे. मंडळी, या सगळ्या घटना पाहता पोलीस प्रशासन बीड जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी नेमकी काय काय उपाययोजना राबवणार, तुम्हाला काय वाटतंय? तुमचं मत सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.